अतिशय सुंदर असा प्रश्न आहे मित्रांनो, इकडे लक्ष द्या. तीन सिग्नल अनुक्रमे पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे वीस सेकंदांनी लागतात. ते सकाळी नऊ वाजता एकत्र लागले होते, तर पुन्हा ते किती वाजता परत एकत्र लागतील? तर बघा, आपल्याला काय करायचंय, पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे वीस चा एलसीएम काढायचा, म्हणजेच लसावी करायचा. पंचेचाळीस, नव्वद आणि एकशे वीस अशा प्रकारे आखून घ्यायचे. त्यानंतर बघा, तिघांना सुद्धा पंधराने भाग जातो, म्हणजेच पंधराने भाग द्यायचा. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा सकट नव्वद, पंधरा आठी एकशे वीस. त्यानंतर तीनने द्यायचा. बघा, तीन आणि सहाला तीनने जातो, तीन एक तीन, तीन दुने सहा, आठला जातो का? नाही, म्हणून ते जशाला तसे. त्यानंतर दोनने घालायचा, एक बे एक बे, बेचोक आठ. मग लसावी काय येईल मित्रांनो? लसावी बरोबर पंधरा गुणिले पंधरा गुणिले तीन गुणिले दोन गुणिले चार. मग बघा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस दुने नव्वद, नव्वद चौक तीनशे साठ. म्हणजे परत ते कधी लागतील? तीनशे साठ सेकंदांनी लागतील. आता या तीनशे साठ ला मिनिटामध्ये करायचं. बघा, शून्य शून्य कटला, सहा सहा छत्तीस, म्हणजे सहा मिनिटानं. म्हणजे सकाळी ते नऊ वाजता लागले होते, तर परत कधी लागतील? नऊ वाजून सहा मिनिटांनी लागतील. आवडलं तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.